हरिनाम सप्ताह होत आहे. 4 वर्ष झाली इथून पायी दिंडी आळंदीला जात आहे. अशा भव्य दिव्य अशा एक अतिउत्कृष्ट उपक्रमामध्ये हा सप्ताह यावर्षी सुरू झालेला आहे आणि या सप्ताहाला इतर वर्षापेक्षा एक अनन्यसाधारण महत्त्व याकरता आहे. खूप कारणं सांगता येतील, कारण सांगून वेळ जाईल म्हणून एकच कारण सांगतो. सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव आणि त्यानिमित्तानं पूर्ण महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी सप्ताह सुरू आहेत, त्यातला हा एक आहे. आणि या सप्ताहाची सुरुवात आजच झालेली आहे. माझे परमस्नेही आदरणीय श्री तुषारजी महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी, फारसा काही परिचय नाही, पण जवळजवळ परिसरात लोक पाहिलेले आहेत. आमचे मृदंगमणी ही गायक मंडळी, पुढील अतिशय मोठी मोठी अधिकारी मंडळी आहेत. आमचे बाबा यशवंतजी आहेत, संगमनेरकर आहेत, ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून सगळ्यांना वंदन करून गुरुदेवांच्या कृपेनं मला काय चार शब्द बोलता आले तर मी प्रयत्न करतो. पण सगळ्यांना प्रार्थना आहे, लागून या पाया विनवितो तुम्हाला, करे टाळे बोला मुखी राम. सगळ्यांना प्रार्थना आहे की आपण हाताना टाळी वाजवून भजन करा. विठ्ठल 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 विठ्ठल. सज्जन माई बापू, श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये विठ्ठलाच्या नामाचं महात्म्य वर्णन करत आहे. आज याच विषयावर फक्त मी चिंतन करणार आहे. जशी तुमची सगळ्यांची कृपा होईल, माझ्या गुरूंची कृपा होईल, त्याप्रमाणे बोलायचा प्रयत्न करेन. जगातल्या सर्व संप्रदायाचा आत्मा म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. मी जागतिक लेवलबद्दल बोलतोय, कुठल्याही पंथाचं संप्रदायाचं नाव न घेता जे काही असतील ते खरे आहेत का खोटे आहेत का, ते मापात बसतात का, शास्त्रात त्याला आधार आहे का, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. पण जे आहेत त्याच्यामध्ये मुख्य संप्रदाय, या सगळ्या संप्रदायाचा आत्मा म्हटलं तर वावगं होणार नाही आणि तो संप्रदाय आहे वारकरी संप्रदाय. याचे कारण खूप आहेत.
ठराविक समाजानं मान्य केलेला संप्रदाय हा संप्रदाय ठरत नाही, हा धर्म ठरत नाही. संप्रदाय त्याला म्हणता येत की विश्वाचं कल्याण करण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे, किंबहुना ज्या पंथामध्ये विश्वाचा विचार केला जातो आणि विश्वाकार वृत्ती ज्या साधूंची अशा प्रकारची ज्याच्यामध्ये तयार होते तो हा संप्रदाय. आणि म्हणून बघा, एखाद्या प्रसंगाचं काव्यरूपानं वर्णन करणं आणि विश्वाबद्दल अंतरात्म्यातून एक आस्था निर्माण होणं खूप मोठी अंतरातली गोष्ट आहे. ज्ञानोबारायांचे विचार महाराष्ट्र, भारत इतका संकुचित नाहीये. त्यांच्या अंतःकरणाची विशालता ज्ञानेश्वरी इतर असणाऱ्या ग्रंथातून आपल्याला पाहायला मिळेल. पण सामान्य लोकांसाठी एक शब्द सांगतो, ज्यांना ह्यातलं काही माहीत नाही, वाचलेलं नाही त्यांच्यासाठी. काय पसायदान मात्र ज्ञानेश्वरी न पाहणाऱ्याला सुद्धा ऐकू आहे, पाठ आहे. पण पसायदानाची जी सुरुवात आहे, आता विश्वात्मके देवे, ही ज्ञानोबराच्या अंतःकरणाची व्यापकता आहे, विशालता आहे. याच्यापेक्षा मी असा शब्द वापरेल, ही ज्ञानोबारायांची उंची आहे की जगात ती कोणाचीही नाही. अहो, कोणाबद्दल काय बोलावं, देव सुद्धा जिथं कमी पडला इतकी तयारी ज्ञानोबारायांची झालेली आहे. आता मी त्याच्याबद्दल कार्तिकी वारीत आता उद्या बोलणारच आहे आणि म्हणून थोडंसं त्याचा सुतोवाच आज इथं मी करत आहे की ज्ञानोबारायांची उंची ही केवळ योगामुळे वाढलेली नाही, केवळ नाथपंथामुळे वाढलेली नाही किंवा अन्य कुठल्याही कारणानं वाढलेली नाही. ही जी उंची आहे, हा जो अधिकार आहे, ही जी योग्यता आहे, ही केवळ आणि केवळ ज्ञानोबाराय जे काय आहे ती त्यानंतर ते ज्या वेळेला वारकरी झाले, वारकरी संप्रदाय स्थापन करून वारकरी झाले, ज्या वेळेला ते भजन करू लागले त्या वेळेला मात्र त्यांची अत्यंत अशी विशालता, त्यांची असणारी उंची विश्वासमोर आलेली आहे. आणि ही पांडुरंगाबद्दल आस्था ज्ञानोबारायांच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली आणि नुसती आस्था निर्माण झाली नाही, तर पांडुरंगाच्या अंतःकरणामध्ये ज्ञानोबारायाने एक वेगळी जागा तयार केली. पांडुरंगावरती प्रेम करणारे लोक करोडो आहेत, पण पांडुरंग ज्यांच्यावर प्रेम करतो ते फक्त ज्ञानोबाराय आहेत.
विठ्ठला विठ्ठल.
मी यशवंत बाबांची शतकोटी वाचलेली आहे, त्यामुळं आल्याबरोबर पाया पडलो. म्हटलं आज खूप मोठा योग आहे. ज्यांना सद्गुरू परमश्रद्धेय परम आदरणीय प्रातस्मरणीय आबासाहेबांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, वास्कर महाराजांचा, खूप मोठी गोष्ट आहे. खरं सांगू तुम्हाला, मोठ्यांच्या सानिध्यात राहण्यापेक्षा मोठ्यांचं व्हा म्हणजे तुम्ही मोठे व्हा.
वा.
स्वतंत्र मोठं होण्यासाठी प्रयत्न केला तर यशस्वी होणं शक्य नाही, पण मोठ्यांचं जर झाला तर आता मात्र शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून मोठं होण्याचे जे मार्ग आहे त्यातला एक शॉर्टकट आहे. आणि बाबा, मी अधिकारी नाही, एक सामान्य सेवक आहे, पण मात्र त्यांचा सेवक म्हणून मी आपणाशी बोलेल. ही संत देवापेक्षा मोठी झाली, त्याचं कारण ती देवाची झाली म्हणून, आपल्या सद्गुरूंची झाली म्हणून. म्हणून दुनियाचं होण्यापेक्षा एकदा साधूचं होऊन बघा, दुनिया तुमची होईल. विठाला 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 विठाला. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे फक्त आणि फक्त ज्ञानोबारायांनाच जमलं, बाकी कोणालाही हे जमलं नाही. तुम्ही म्हणाल कशावरून? मी तुम्हाला प्रश्न विचारतोय. निवृत्तीनाथ ज्ञानोबारायांचेच गुरु ना, सोपान काका त्यांचेच भाऊ ना, मुक्ताबाई सुद्धा त्यांचीच बहीण ना. पण लोकल विचार करा, मी कमी समजतो असा अर्थ करू नका, पण लोकल विचार करा, जे आळंदीचं महात्म्य आज आहे हे बाकीच्या संस्थांमध्ये आहे का? तुषार महाराज, का नाही? का नाही? मुक्ताबाई सामान्य आहे, सोपान काका सामान्य आहे, निवृत्तीनाथ सामान्य आहे. ज्याने ज्ञानोबाराय घडवले ते निवृत्तीनाथ आहे. अरे निवृत्तीनाथासारखा गुरु तर अजून भेटणं शक्य नाही. आपण मोठं होणं हे महत्वाचं नाही, शिष्याला किती मोठा करतो त्याच्यावर आपली उंची अवलंबून आहे. मला वाटतं अलीकडच्या गुरुने एवढं ऐकलं तर बरं होईल. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला. शिष्य पुढे गेल्यानंतर गुरुला राग येतो. मला वाटतं असल्या गुरुला पुरून टाकावं. <laughs> नाही बाबा, खरं सांगतो तुम्हाला, मोठी ती माणसं आहेत बाबा की आपल्या जवळची माणसं मोठी झाल्यानंतर ज्यांना आनंद होतो ती खरी मोठी आहे. तिरस्कार निर्माण होत असेल, जर अनादर करत असतील, तर ही लोकांना मोठी केलेली माणसं आहेत, खरी मोठी माणसं नाहीत. कारण दुनियात बदल होऊ द्या, पण जी मोठी माणसं आहेत त्यांच्यात बदल होत नाही. नदीला किती पण पूर येऊ द्या, काय व्हायचं तर होऊ द्या, पण समुद्राची विशालता कोणाला येणार नाही. त्याचं वर्णन गीतेत केलेलं आहे. अपूर्यमानमचल प्रतिष्ठम समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं पुरुषन्ति सर्वे ससाप्नोति माप्नोति न काम कामी. म्हणून आज जरी समुद्र तुम्हाला खवळलेला दिसत असला तरी तो खरा खवळलेला नाही. कमी दाबाचा हवेचा पट्टा तयार झाल्यामुळे तो त्या हवेचा प्रभाव आहे. ठराविक अंतराच्या खाली गेला तर समुद्र शांत आहे. त्यांनी आपली शांती भंग होऊ दिली नाही, म्हणून आपण आज इथं आहोत. जर तो खरंच खवळला तर मला वाटतं की मी सुद्धा इथं बोलणार नाही, कारण त्याच्यामध्ये किती ताकद आहे तुम्हाला अंदाज आहे का? शक्यच नाही. पृथ्वीच्या पोट, पृथ्वी ही ओपन भाग जो आहे तो फक्त 25%, 75% पाणी आहे आणि ते खवळेल अशी अपेक्षा कशी करा? मोठी माणसं मोठी असतात, फक्त ती कळण्यासाठी आपण मोठं व्हावं लागतं. सामान्य माणसाला मोठी माणसं कळत नाहीत. म्हणून थोडंसं जुन्या काळातलं एक उदाहरण सांगतो. काही माणसं अडाणी होती बाबा, पण मोठी माणसं दिसली की जरा थोडी घाबरत होती. जरा माझं ऐकताय का? मोठ्या माणसाला भिणं हे सुद्धा मोठेपणाचंच लक्षण आहे. मोठे माणसाची भीती न वाटणं ही खालच्या दर्जाची पायरी आहे. विठाला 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 विठाला. मी ज्या संस्थेमध्ये घडलो त्या संस्थेचा एक खूप मोठा आदर्श आहे, स्वानंद सुखनिवासी जोग महाराज. बाबा कधी रागवले नाहीत, कधी रागवले नाहीत. जोग महाराज रागवले असा उल्लेखच नाही चरित्रात.
खरं पाहायला गेलं तर हा खूप मोठा एक आदर्श आहे की पैलवान पेशा मूळचा, वर्णनाम ब्राह्मणा हा ब्राह्मण समाजातले, त्यात पैलवान, नैष्ठिक ब्रह्मचारी, काय योगायोग आहे. आणि असं असतानाही राग नाही, मला वाटतं याच्यापेक्षा मोठा योग नाही. थोडं जरी काही झालं तर माणसं लगेच रागावतात. आणि खरं सांगतो तुम्हाला, रागवणं म्हणजे स्वतःची हानी करणं आहे, दुनियाची नव्ह. पण तुम्हाला कधी कळेल, अटॅकचा जन्म रागातूनच होतो. जरा सायन्स बघा. आणि म्हणून मामासाहेब सारखे असे मोठे मोठे शिष्य जोग महाराजांना मिळाले. त्यातले प्रमुख हे चार जण आहेत: मामासाहेब दांडेकर, लक्ष्मणभाऊ इगतपुरीकर, मारुतीबुवा गुरव आळंदीकर आणि बंकटस्वामी निनगुरकर ही प्रमुख. पण या चारींच्या जीवनामध्ये जो एवढा मोठा बदल झाला, त्याचं कारण एकच आहे, न रागावणारा गुरु मिळाला. आणि त्यातली त्यात त्या चौघामध्ये मामासारखं वक्तृत्व, मामासारखं चिंतन त्या काळामध्ये करणारं या महाराष्ट्रात कुणी नव्हतं. आचरण चांगलं होतं, चारित्र्य पवित्र होतं. शब्द लक्षात ठेवा, चारित्र्य पवित्र होतं. आणि एक गोष्ट मामांनी विशेष केली होती या तिघापेक्षा, कुठली? कदाचित तुम्हाला कोणाला माहीत असेल का नाही मला माहीत नाही, पण मी मुद्दाम सांगतो तुम्हाला माहिती व्हावं म्हणून, कारण हे ग्रंथात लिहिलेलं नाही, हे अनुभवी असणाऱ्या लोकांना माहिती आहे फक्त. मामा इतकं मोठं होण्याचं मुख्य रिझन ही गोष्ट आहे. कुठली? मामा कधीही आपल्या गुरुसमोर बोलले नाही, मर्यादा म्हणून. जर मामांना काही जोग महाराजांना बोलायचं असेल तर ते बंकट स्वामीला मध्ये घालायचे, कारण बंकट स्वामी ही अजानभाऊ होते. अजानभाऊ ही महापुरुषाचं लक्षण आहे. अजानभाऊ म्हणजे उभा राहिल्यावर गुडघ्याला हात लावत होते. आणि माहितीसाठी सांगतो, ते आईच्या पोटामध्ये 18 महिने होते बंकट स्वामी. हे अवतारी पुरुष होते. आणि स्वामींना ते मध्ये घालायचे आणि मग गुरूंना काय सांगायचं, पण स्वतः कधीही बोलले नाही. इतकी लीनता, इतकी नम्रता, इतकी समर्पिता त्या असणाऱ्या मामांच्याकडे असल्यामुळे मामांना ही उंची प्राप्त झाली. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला. कीर्तन पुढं बसून ऐकायचं असते. आता कळलं होय तुम्हाला?
तिकडं नाही लागत.
तुमच्या मनासारखं वागून देवाला चालत नाही आणि तुम्ही वाकून गेल्याशिवाय तूप निघत नाही. आता कसं पुढे आला? विनोदाचा भाग सोडू द्या, पण वारकरी संप्रदायामध्ये ही असणारी जी एक अपूर्व अशा प्रकारची गोष्ट आहे आणि ती गोष्ट आपल्याला आज पाहायला आणि ऐकायला मिळते. त्याचं एकमेव कारण, ही सर्व मंडळी वारकरी होती आणि विठ्ठलाचं नामस्मरण करणारी होती.